नाशिकची गाडी, मुलांची स्कूल बस पिकनिक घेऊन चाललेली होती आणि ह्या वाठार या ठिकाणी वाठारच्या स्टँडच्या जवळ हे रस्त्याचं काम चालू आहे एन एच फोर हायवेला, या ठिकाणी पडलेली आहे. पडली कशी की हा हायवे आहे आणि हायवेनं डायरेक्ट गाडी ह्याच्यामध्ये घुसलेली आहे त्या खड्ड्यात. वीस फूट खोल आहे खाली. तर मित्रांनो, किती सुरक्षितता जरी ठेवली तरी अपघात सकाळच्या पारी किती होत आहेत बघितलंय तुम्ही. या ठिकाणी बॅरिकेड लावलेले होते, पण ते बसनं डायरेक्ट घेऊनच डायरेक्ट बस आत गेलेले. आता आपण या ठिकाणी पाहतोय, आता बस बाहेर काढलेली आहे. कागल ते सातारा तिसऱ्या लेननं ओव्हरटॅक करताना हा अपघात झालेला आहे. तिसऱ्या लेनचं काम कुठे कुठे अपूर्ण आहे, त्यामुळे तिसऱ्या लेनचा वापर करू नये, नाहीतर असं खड्ड्यामध्ये जावं लागतंय. जरा सुरक्षित प्रवास करणे गरजेचं आहे. ओव्हरटॅक करू नये. तिसऱ्या लेनची भरपूर ठिकाणी काम चालू आहे, त्यामुळं तिसऱ्या लेननी कोणीही प्रवास करू नये. या ठिकाणीच ही बस पडली, खाली बघू शकतो आपण. रस्त्याचं काम चालू आहे, पण काही सुरक्षितता इथं ठेवलेली नाही. हे बघताय तुम्ही, हायवे डायरेक्ट गाडी पडली खाली खड्ड्यात.